नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. हिवाळ्याच्या दिवसात हिरवागार मटार आणि ताजी पालक बाजारात भरपूर प्रमाणात असते. अशावेळी नेहमीची भाजी न करता खमंग आणि पौष्टिक मटार पालक वडी नक्की ट्राय करण्यासारखी आहे. ही मटार पालक वडी यामध्ये जे जिन्नस वापरले आहेत त्यामुळे अत्यंत पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त तयार होते. ही मटार पालक वडी तुम्ही ॲज अ स्नॅक्स म्हणून खाऊ शकता किंवा तुम्ही जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी साईड डिश म्हणूनही याचा वापर करू शकता. झटपट तयार होते, शिवाय रेसिपी अगदी साधी सोपी रेसिपी आहे. इथे आता मटारचा सीझन अगदी संपत आला आहे, त्यामुळे मी ही रेसिपी घेऊन आले आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मटार पालक वडी बनवण्यासाठी प्रथम आपण एका भांड्यात पाणी इथे उकळवत ठेवले आहे. मटार पालक वडीचे मिश्रण करण्याअगोदर अशा प्रकारे पाणी उकळून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे, त्यात एक वाटी आपण भिजवून निथळून घेतलेली मुगाची डाळ घालूया. मुगाची डाळ इथे आपण वापरत आहोत, त्यामुळे हाय फायबर हाय प्रोटीनयुक्त अगदी ही मटार पालक वडी तयार होते. शिवाय खायला अप्रतिम अशी लागते. आता आपण ह्यामध्ये अजिबात पाणी न घालता मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी जाडसर अशी भरड ह्या आपण डाळीची तयार करून घेऊया. अशा प्रकारे मिश्रण आपण डाळीचे वाटून घेतले आहे. आता ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण बाकीचे जिन्नस एक एक करून त्यामध्ये ॲड करणार आहोत. डाळीचे मिश्रण थोडेसे जाडसरच असावे, तरच ही जी आपण पालक मटार वडी आहे ती अगदी अप्रतिम अशी लागते. म्हणून मिश्रण पल्स मोडमध्येच अगदी व्यवस्थितपणे फिरवून घ्यायचे आहे आणि डाळ अगदी व्यवस्थित भिजलेली असावी. आता हे मिश्रण आपण एका भांड्यात काढून घेतल्यावर लगेचच जे बाकीचे जिन्नस आहेत तेही त्यामध्ये घालूया. आता मटार पालक वडी आपण बनवत आहोत, त्यासाठी एक वाटी मी ताजे मटार घेतले आहेत. ते अशा प्रकारे मिक्सरमधून पल्स मोडमध्ये व्यवस्थितपणे फिरवून घेतले आहेत. ते आपण वाटलेल्या डाळीमध्ये घालूया आणि त्यानंतर आपण इथे एक मोठा चमचा आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची भरड घेतली आहे. हिरव्या मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी जास्त पावडर मसाले वापरत नाही आहे, त्यामुळे हिरव्या मसाल्याचे प्रमाण जास्त घेतले आहे. आता त्यात आपण एक वाटी धुवून अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेला पालक घालूया. पालक इथे मी जास्त प्रमाणात घेतला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. आता लगेचच त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर चिमूट चिमूटभर लाल तिखट, हळद, गरम मसाला, धनेपूड आणि त्याबरोबरच चाट मसाला आपण ह्या मिश्रणात घालूया.
त्यानंतर कुरकुरीतपणासाठी इथे मी अर्धी वाटी तांदळाची पिठी घालत आहे. चमच्याने मिश्रण प्रथम एकजीव करून घेऊया. त्यानंतर हाताचा वापर करून अगदी मीडियम सॉफ्ट असा गोळा तयार करून घेऊया. इथे अजिबात पाण्याचा वापर न करता आपण मिश्रण तयार करून घेणार आहोत. पाहू शकता परफेक्ट मिश्रण तयार झाले आहे. आता चिमूटभर आपण ओवा अशा प्रकारे हातावर चुरून घालूया आणि मिश्रण अगदी एकसारखे एकजीव करून घेऊया. पाहू शकता वडीचे मिश्रण पूर्णपणे तयार झाले आहे. आधी वडी अगदी व्यवस्थितपणे वाफवून घेण्यासाठी इथे मी प्लेटला अगदी तेलाने व्यवस्थितपणे ग्रीस करून घेतली आहे, त्यामुळे वडी प्लेटला चिकटत नाही. आता आपण लगेचच सिलेंडर टाईप अशा प्रकारे शेप आपण वडीच्या रोल तयार करून घेऊया. पाहू शकता अगदी परफेक्ट रोल तयार झाला आहे. अशा प्रकारे मिश्रण मीडियम सॉफ्ट असे तयार करून घेतल्यावर पाण्याचा हात लावून आपण वडीचा रोल अगदी व्यवस्थितपणे तयार करून घेतला आहे. अशा प्रकारे रोल तयार करून घेतल्यावर जी आपण ग्रीस करून प्लेट तेलाने घेतली आहे त्यामध्ये अशा प्रकारे ठेवूया आणि अशाच प्रकारे राहिलेले जे वडीचे मिश्रण आहे त्याचेही प्रकारे रोल तयार करून घेऊया. पाहू शकता सर्व रोल मी अगदी व्यवस्थितपणे तयार करून घेतले आहे. आता ते वाफवून घेऊया. त्यासाठी पाणी आधीच आपण उकळून घेतले आहे. आता हे आपण प्लेट त्यामध्ये ठेवूया आणि भांड्यावर झाकण ठेवून साधारणतः दहा मिनिटे या वड्या अगदी व्यवस्थितपणे वाफवून घेऊया. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटांनंतर पाहू शकता वड्या अगदी व्यवस्थित मी उकडवून घेतल्या आहेत आणि आता ह्या वड्या आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झाल्यावर आपण त्याची क वड्या कट करून अगदी व्यवस्थितपणे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही शॅलो फ्राय करून घेऊ शकता किंवा एअर फ्राय करून घेऊ शकता किंवा अशाच जरी उकडलेल्या वड्या खाल्ल्या तरी फारच अप्रतिम अशा लागतात. आता आपण वड्या कापून घेऊया. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये वड्या कापून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजच्या वड्या कापून घेत आहे. पाहू शकता किती परफेक्ट वडी तयार झाली आहे. अशा प्रकारे एक रोल मी कापून घेत आहे. बाकीच्या वड्या तुम्ही साधारणतः दहा ते बारा दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थितपणे स्टोअर करून ठेवू शकता आणि हव्या तेव्हा शॅलो फ्राय करून घेऊ शकता किंवा एअर फ्रायही करून घेऊ शकता. आता लगेचच आपण ह्या वड्या शॅलो फ्राय करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक तवा गरम करत ठेवला आहे. तवा गरम करून घेतल्यावर त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालूया. तेल गरम करून घेतल्यावर लगेचच वड्या हलक्या हाताने तेलात सोडूया आणि एक बाजू थोडीशी कुरकुरीत भाजून घेतल्यावर लगेच आलटून पलटून दोन्ही बाजूने अगदी गोल्डन कलर येईस्तोवर एक समान रंगावर आपण ह्या वड्या भाजून घेणार आहोत. गॅस इथे मीडियमच ठेवायचा आहे आणि आलटून पलटून अगदी हलक्या हाताने व्यवस्थितपणे या वड्या तळून आपण घेणार आहोत. साधारणतः एक ते दोन मिनिटांनंतर एक बाजू थोडीशी क्रिस्पी झाल्यावर आणि व्यवस्थितपणे कुरकुरीत अशी झाल्यावर लगेचच वडी पलटून घेऊया आणि एक समान रंगावर ह्या वड्या आपण तळून घेऊया. पाहू शकता दोन्ही बाजूनी वड्या अगदी व्यवस्थितपणे क्रिस्पी अशा आपण तळून घेतल्या आहेत. आता लगेचच आपण त्या टिश्यू पेपर असलेल्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्रा जे जे तेल आहे ते टिश्यू पेपर शोषून घेईल. पाहू शकता परफेक्ट मटार पालक वडी तयार झाली आहे. अशा प्रकारे तयार झाली बघता क्षणी खावीशी वाटणारी कुरकुरीत अशी हाय फायबर हाय प्रोटीन मटार पालक वडी. तुम्ही मटारचा सीझन आता संपत आला आहे तेव्हा अशा प्रकारे कुरकुरीत अशी मटार पालक वडी बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या सुटसुटीत पौष्टिकतेने परिपूर्ण अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.